ऑफर आहे भाजपकडून काय नक्की काय कोणी ऑफर केलेली आहे आणि काय ऑफर होते सांगायचं असतं का कोणी ऑफर सांगायचं असतं का कोणी ऑफर केलेली आहे पण काय ऑफर होते मला ज्यांच्याकडून आले ते आता मोठा माणूस आहे तुम्ही जास्त काय सांगायचं पण काय आपली भूमिका यापुढची काय मी सांगितलं स्पष्टपणाने मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार दोन हजार एकोणीसला पण आपल्याला अशा पद्धतीने ऑफर आता पुन्हा चोवीसच्या निवडणुका आल्या तर तिथेही तयार ऑफर येते मला माहिती नाही त्यांना काय करायचं असेल ते करू द्या मी माझं काय करायचं असेल ते करू मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दीर्घकाळ करू शकतात प्रणितीताईंकडे त्या दृष्टीने पाहिलं जाते आणि म्हणूनच त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न भाजप करते असं देखील प्रणितीने स्पष्टपणाने सांगितलं आता आणखी याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे धन्यवाद गिरीश महाजन म्हणतात तुम्ही आलात तर तुमच्यासाठी आनंद असेल की स्वागत करते कोण म्हणाल गिरीश महाजन गिरीश महाजन ठीक नितेश राणे म्हणतात की आता काँग्रेस बंद झालेलं आहे त्यामुळे निवडून आणण्यासाठी असं त्यांच्याकडून विधान केलं चाललंय असं नितेश राणे म्हणतात په دې باندې نو ولایڅا سل ته وډو دې خپل متا ته ځواب درنه